नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, माल कडक येणे ही खूप मोठी समस्या आहे. खरं म्हणजे ही समस्या नाही आहे, आपण हातानं उडवून घेतलेलं तो त्रास आहे. ह्यात निसर्गाचा काही संबंध नाही आहे, मॉलिक्युलचा कुठला संबंध नाही आहे, कुठल्याही खताचा संबंध नाही आहे. चुकतंय कुठं तेवढं फक्त मी आपणाशी सांगण्याचा प्रयत्न करतो. माझी विनंती आहे की ही चूक अनेक बागायतदारांची होते. अनेकांचे डिपिंगनंतर दोन तीन दिवसात माल इतके कडक येतात ना, आपण कॅल्शियम फवारण्यासाठी त्याचा प्रयत्न करतो. माझी विनंती आहे की अशी चूक अजिबात करू नका की ज्यामुळं आपलं नुकसान होईल. त्यासाठी आपल्या अनेक बागायतदारांची चूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त बागायतदारांच्यापर्यंत शेअर करा. आवडला चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईकही जरूर करा, कमेंटही जरूर करत चला. बागायतदार बंधूंनो, आपण जी एचं सोल्युशन तयार करतो. आपलं चुकतंय कुठं लक्षात घ्या. जी एचं सोल्युशन तयार करतो, दहा लिटर पाणी पाणी घेतो, जे कुठलं पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल ते घेतो. त्या पाण्यात आपण पहिल्यांदा विनिन किंवा जे जी ए बूस्टर आहेत ते टाकण्याचा प्रयत्न करतो. विनिन सगळ्या नावानं आहे म्हणून मी विनिन म्हणतोय. कोणतंही जी ए बूस्टर त्यात आपण एक लिटर पाण्याला पाच एम एल ते साडेचार एम एल टाकतो. त्यानंतर जी ए टाकतो, त्यानंतर क्लासिक वाय पॉवर टाकतो, त्यानंतर झिंक टाकतो किंवा जे सुपरशक्ती कंबाईन बिंबाईन जे असेल ते टाकतो. चांगलं ढवळतो आणि डिपिंगला घेतो किंवा स्प्रेला घेतो. ही आपली पद्धत आहे. हिथंच आपण खूप मोठी चूक करतोय. बघा, कोणत्याही परिस्थितीत पाणी आरोचं डिपिंगला घ्या, पाणी फिल्टर्ड पाहिजे. त्या पाण्याचा टी डी एस, त्या पाण्याचा हार्डनेस, त्या पाण्याचा पी एच, त्या पाण्याचा ई सी, त्या पाण्याचा एस ए आर, त्या पाण्यातलं क्लोरीन, त्या पाण्यातली सोडियम लेवल, ह्या सगळ्या बिलो पाहिजेत. त्यासाठी दहाचं पाणी आपण जी पिण्यासाठी आरोचं पाणी बाजारात मिळतं, वी पाच रुपये टाकले की दहा लिटर येते, ते पाणी डिपिंगला घ्यायचं किंवा स्प्रेइंग करणार असाल तर स्प्रेइंगला घ्या. ते पाणी आणा. ते पाणी आणल्यानंतर त्या पाण्यात जिब्रेलिक ॲसिड टाका. मी जे म्हटलेलं नाही आहे, जिब्रेलिक ॲसिड म्हटलं आहे, कारण ते ॲसिड आहे, त्यामुळं पाण्याचा पी एच अजून खाली येतो. पहिलं काय टाकायचं आहे, जिब्रेलिक ॲसिड, जो आपला पी पी एमनं ठरलेला असेल तो, मग कळी डिपिंगचा असेल किंवा मनी डिपिंगचा असेल, पहिल्यांदा जी ए टाका, त्यानंतर वाय पॉवर टाका, त्यानंतर क्लासिक टाका, चांगलं ढवळा, त्यानंतर सुपरशक्ती कंबाईन किंवा झिंक जे तुम्ही वापरताय ते टाका, चांगलं ढवळा, त्या पाण्याचा पी एच चेक करा.
हे सगळं टाकल्यानंतर पाण्याचा पीएच अजून खाली येतो. होतंय काय, अगोदर जर आपण पाण्यात विनिन किंवा जे बूस्टर टाकला तर पाण्याचा पीएच हा खूप बिल होतो, झाडाचा पीएच सात असतो, पाण्याचा पीएच जातो अगदी तीन साडेतीन पर्यंत. आणि असं पाणी जर वेलीला आपण फवारलं किंवा डिपीला घेतलं तर ते कडक येते, ते होते स्कॉर्चिंग. माल कडक आलेला नाही आहे तो, ते स्कॉर्चिंग झालं झाडाला, त्यामुळे ते असं दांड झालं. हे फरक लक्षात घ्या. ती तसं दांड होऊ नये म्हणून झाडाचा पीएच सात असेल, त्याला अब्सॉर्प्शन चांगलं करून घ्यायचं असेल तर आपल्याला त्या पाण्याचा पीएच हा पाचच्या आजूबाजू, सव्वा पाचच्या आजूबाजू ठेवावा लागेल. मग ते सहजपणे वेलीत आत शोषलं जाईल आणि बंच सळसळीत अत्यंत चांगला राहील, देठसुद्धा चांगले जाड होतील, त्याला विकृती येणार नाही, लक्षात घ्या. आपण बघतोय बागायतदारांचं, ते मागचे देठ इतके जाड होतात ना की भयानक जाड होतात, त्याला लुसलुशीतपणा काहीच राहत नाही आणि त्यातला जो ब्रश आहे तो ब्रशच तिथं नसतो, तो मोडून जातो मनी. असं व्हायला नाही पाहिजे. मुळात जे टॉनिक देतो त्याचं काम आहे आतल्या ब्रशची लांबी चांगली लांबवणे, हे काम आहे त्याचं. ते काम त्याला करता येत नाही आपण कडक केल्यामुळं, ते स्कॉर्चिंग केल्यामुळं. त्यामुळं अगोदर त्या पाण्यात जिब्रेलिक ॲसिड टाका, क्लासिक टाका, वाय पावडर टाका, सुपरशक्ती कंबाईन किंवा झिंक पहिलं किंवा पा-, नंतरचे डिपिंग आहे ते तुमचं सी पी पी जे असेल ते त्यात टाका. चांगलं ढवळा, त्या पाण्याचा पी एच चेक करा. जर त्या पाण्याचा पी एच पाचच्या आजूबाजू असेल तर जे बूस्टर टाकण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. जर त्या पाण्याचा पी एच सहा, साडेसहा, सात असेल तर त्यात आपल्याला जे बूस्टर टाकायचा आहे. किती टाकायचा? चांगलं ढवळायचं, एक लिटर पाण्याला एक एम एल अगोदर टाकून घ्यायचा, चांगलं ढवळायचं, पी एच चेक करायचा, पी एच बरोबर आला असेल तर टाकायचं नाही आहे. पुन्हा अर्धा मिलीनं टाका, चांगलं ढवळा, पी एच पाच सव्वा पाच आला, टाकायचं बंद करा. पण जितका लागतोय जे बूस्टर तितकाच वापरा, त्यापेक्षा जास्त अजिबात देऊ नका, मग माल कडक येत नाहीत, सुंदर रिझल्ट्स मिळतात, मनी मोठे होतात, देठ चांगला तयार होतो, ब्रश चांगला तयार होतो, दिलेलं टॉनिक चांगलं काम करतं, मण्याचा कलर चांगला दुधी राहतो, काढणी पश्चातली जी गळ आहे ती होत नाही, मधला जो आरो आहे तो पुन्हा मण्याला माल काढल्यानंतर महिनाभर पोचतो, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये द्राक्षे खराब होत नाहीत. हे त्या पी एचवर अवलंबून आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळं मग बागेचा मालाचा कडकपणा येणार नाही. बऱ्याच वेळा आपण कडकपणा आला की कॅल्शियम फवारायला जातो, ते लूज पडण्यासाठी, आणि माल मऊ पडला की कॅल्शियम आपण पुन्हा फवारतो, कशासाठी? माल कडक येण्यासाठी. एकाच कॅल्शियमचे दोन रोल असतात का? शक्य आहे. कॅल्शियममुळं थोडासा ताण वेलूचा कमी येतो, पण स्कॉर्चिंग झाले ते कमी येत नसतं.
त्यामुळं जे बूस्टर घेतानाची काळजी प्रचंड घ्या. कोणत्याही कंपनीचा जी एस जी ए बूस्टर वापरा, पण वापरताना काळजी घ्या. इतकी काळजी घेतलीत बागायतदार बंधूंनो तर शंभर टक्के आपलं मालचं उत्पादनसुद्धा तुम्हाला वाढलेलं दिसेल, मण्याचा लस्टरपणा वाढलेला दिसेल, मण्याची लव चांगली दिसेल, स्वाद चांगला होईल. करपून बाग घालवू नका, एवढी काळजी घ्या. बागायतदार मित्रांनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.